ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आज भारतीय सौर दिनांक चौदा वैशाख एकोणीसशे शेहेचाळीस, चार मे दोन हजार चोवीस. आज आपल्या शब्द एकादशी या मालिकेचा बारावा भाग. मागच्या भागात आपण कामदा एकादशीची माहिती पाहिली. आज आपण वरुथिनी एकादशीची माहिती पाहणार आहोत. वरुथिनी एकादशी. वरुथिनी हा शब्द संस्कृत भाषेतील वरुथिन या शब्दावरून आला असे सांगितले जाते. या शब्दाचा अर्थ कवच किंवा प्रतिरक्षक असा होतो. आजच्या एकादशीचे व्रत केल्यानंतर श्री विष्णूंकडून संरक्षण आणि कवच मिळते अशी मान्यता आहे. आजच्या एकादशीला श्री विष्णूंच्या वराह अवताराचे पूजन केले जाते. या एकादशीला केलेले हे व्रत मोक्षदायक मानले जाते. यमराज आणि यमलोकाच्या भयापासून मुक्ती मिळून मोक्ष प्राप्त होतो. आपली सर्व पापे नष्ट होऊन जातात आणि या व्रतामुळे सौभाग्यही प्राप्त होते. असे सांगितले जाते की या एकादशीचे व्रत केल्यानंतर त्याचे जे फळ मिळणार आहे ते दहा हजार वर्ष तप केले इतके आहे. या एकादशीच्या व्रताचे फळ हे दहा हजार वर्षाच्या तपा इतके आहे. तसेच या एकादशीच्या व्रताने अन्नदान व कन्यादान या दोन्ही व्रताच्या बरोबरीचे फळ प्राप्त होते. वरुथिनी एकादशीला बरुठाणी एकादशी असेही म्हणतात. पूजाविधी. या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. नित्यकर्मे झाल्यानंतर स्नान करावे. सूर्यदेवाला जल अर्पण करून व्रताचा संकल्प करावा. सूर्याला जल अर्पण करताना ओम सूर्याय नमः हा जप करावा. लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीचे किंवा फोटोचे पूजन करावे. शंख वाजवावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा.
यावेळी श्री विष्णूंच्या दशावताराची कथा ऐकावी किंवा त्याचे स्मरण करावे. एकादशीच्या सर्व व्रतात श्री विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे अतिशय फलदायी मानले जाते. आजच्या या वरुथिनी एकादशीला पिंपळाच्या झाडाची पूजा केली जाते. जी मंडळी हे व्रत करत आहेत त्यांनी या दिवशी रस्त्यावरून जाणाऱ्यांना पाणी दान करावे, रात्रभर जागरण करावे, देवाची प्रार्थना करावी, भजन करावे, भक्तिगीताचे गायन करावे. जेवढे जमेल तेवढे भक्तीत रमा रममाण व्हावे. या एकादशीला भगवान जनार्दनाची आराधना करावी. या एकादशीला तुलसीची मनोभावे पूजा करावी. गंगाजलात तुलसीचे पाने टाकून ते जल भगवान विष्णूंना अर्पण करावे आणि नंतर हे जल आपल्या घरभर शिंपडावे. असे केल्याने घरातील वाईट शक्ती दूर होते. या एकादशीला विष्णूंना नैवेद्य अर्पण करताना तुळशीच्या डाळीचा अवश्य वापर करावा. व्रतकथा. या व्रताची कथा भविष्योत्तर पुराणात आलेली आहे. या व्रताची कथा वासुदेवाने युधिष्ठिराला सांगितलेली आहे. ती कथा अशी. प्राचीन काळी रेवा अर्थात नर्मदा नदीच्या काठावर मांधाता नावाचा राजा राज्य करीत होता, जो अत्यंत तपस्वी परोपकारी राजा होता. हा राजा सर्वगुण संपन्न होता. असा हा परोपकारी, तपस्वी, दानवीर राजा एकदा जंगलात तपस्या करीत बसलेला होता. तपस्या चालू असताना तिथे एक जंगली अस्वल आले आणि राजाच्या पायाला चावू लागले. त्या अस्वलाने राजांना ओढत ओढत दूर जंगलात घेऊन गेला. तेव्हा राजाने तपस्या धर्माचे पालन करीत विचलित न होता प्रभू विष्णूंची प्रार्थना केली. तपस्वी राजाची प्रार्थना ऐकून प्रभू विष्णू तिथे प्रगट झाले. आपल्याजवळ सुदर्शन चक्राने त्याने अस्वलाचा वध केला. पण पण तोपर्यंत त्या अस्वलाने राजाचा एक पाय पूर्ण खाल्लेला होता. ते पाहून राजा फार दुःखी झाला.
प्रार्थनेमुळे प्रगट झालेले विष्णू यांनी त्यांची वेदना जाणवली, राजाचे दुःख समजले. त्यांनी राजाला सांगितले की तू पवित्र नगरी मथुरा येथे जाऊन वराह अवताराची पूजा कर, तसेच वरुथिनी एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावामुळे तुझा पाय बरा होईल. यावेळी राजाने विष्णूला विचारले की देवा, असे का झाले? त्यावेळी त्यांनी सांगितले की सध्या पायाची झालेली ही दशा पूर्वजन्मी घडलेल्या पापामुळे झालेली आहे. ते ऐकून राजाला खूप वाईट वाटले, पण तरीही विष्णूने आज्ञा केली होती आणि विष्णूच्या आज्ञेप्रमाणे राजा पवित्र नगरी मथुरेत पोहोचला. पूर्ण श्रद्धा आणि भक्तिभावाने वरुथिनी एकादशीचे व्रत केले, वराह अवताराची पूजा केली. या व्रतामुळे त्यांनी गमावलेला पाय पुन्हा त्यांना प्राप्त झाला. त्यांनी नंतर राज्य कारभार चालवला आणि शेवटी त्यांना स्वर्गप्राप्ती झाली. आज आपण सर्वजण भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करूया आणि त्याला आपल्यासाठी आशीर्वाद मागूया. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया मोहिनी एकादशीच्या निमित्ताने एकोणीस मे दोन हजार चोवीस. विठ्ठल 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 विठ्ठल. जय हरी विठ्ठल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा.